हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण दोन फेब्रुवारीचं करंट अफेअर पाहणार आहोत. एक फेब्रुवारीचं करंट अफेअर नाहीये, कारण एक फेब्रुवारीला रविवार होता आणि रविवारी या सिरीजला सुट्टी असते. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. दोन तारखेचं करंट अफेअर पाहणार आहोत. एम पी एस सी चालू घडामोडीचा सराव संच. पहिला प्रश्न आहे, केंद्रीय पर्यावरण मंत्रा मंत्र्यांनी अलीकडे दोन नवीन राम रामसर स्थळांची घोषणा केली आहे. यामुळे भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या आता किती झाली आहे? ठीक आहे, याचं उत्तर आहे अठ्ठ्याण्णव. पुढचा प्रश्न, सॉरी या प्रश्नाचा थोडा संदर्भ पाहू आपण. पाटणा पक्षी अभयारण्य, ठीक आहे, पाटणा पक्षी अभयारण्य हे जे की आहे उत्तर प्रदेश मधलं आहे आणि <clears throat> एक गुजरात मधलं छारी ढांड, ठीक आहे, हे गुजरात मधलं आणि उत्तर प्रदेश मधलं दोन जे आहेत त्याला नवीन रामसर स्थळ म्हणून <clears throat> घोषित करण्यात आले आहेत. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या अठ्ठ्याण्णव झाली आहे. सर्वाधिक रामसर स्थळे तामिळनाडूमध्ये आहेत, हे लक्षात असू द्या. भारतामध्ये सगळ्यात जास्त रामसर स्थळ हे तामिळनाडूमध्ये आहेत. आता हे रामसर स्थळाचे महत्वाचे विशेष एम पी एस सी संदर्भातली काही माहिती घेऊया. याचं स्वरूप बघितलं तर आर्द्रभूमीच्या <clears throat> संरक्षणासाठी असलेला हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. ठीक आहे, आर्द्रभूमी म्हणजे जिथं जैव विविधता आहे आणि त्याचं जतन करणं महत्वपूर्ण आहे, याच्यासाठी हा करार केला जातो. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर इराणमधील रामस्थळ रामसर स्थळ जे आहे, रामसर रामसर शहर जे आहे तिथं हे हे हा करार करण्यात आला होता. म्हणजे तिथून याची चालू झाली इराणमधील रामसर शहरातून. याची अंमलबजावणी एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याहत्तर मध्ये झाली. जरी जरी हे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झालं चालू झालं असेल तरी अंमलबजावणी याची एकोणीसशे पंच्याहत्तर पासून करण्यात आली. आणि भारताचा सहभाग पाहिला तर एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी या करारावर स्वाक्षरी केली. ठीक आहे, भारताने एकोणीसशे ब्याऐंशी रोजी या करारावर स्वाक्षरी केली आहे. भारतातील पहिले स्थळ चिल्का तलाव ओडिसा आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान हे पहिले होते. ठीक आहे, सध्या भारतात सर्वाधिक रामसर स्थळ तामिळनाडूमध्ये, तामिळनाडू राज्यात आहे, हे आपण वरती पाहिलं. नवीन स्थळ पाटणा पक्षी अभयारण्य म्हणजे हे या करंट अफेअरच्या जो मुद्दा आहे त्याच्यातील महत्वपूर्ण मुद्दे पाहू जे की एमपीएससीच्या दृष्टिकोनातून महत्वपूर्ण ठरतात. हे तर आपला प्रश्नच होता, पाटणा पक्षी अभयारण्य युपी मधलं आणि छारी ढाट ढांड गुजरात. ठीक आहे. भारतातील एकूण नाईन्टी एट. जागतिक आर्द्रभूमीचे जागतिक आर्द्रभूमी दिन सुद्धा दोन फेब्रुवारीला सेलिब्रेट करतात. सर्वात मोठे रामसर स्थळ सुंदरवन आहे पश्चिम बंगाल मधलं. हा याच्यावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वात मोठे पश्चिम बंगाल मधले सुंदरबन हे आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज राजकीय इतिहासात पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपल्या सर्वांनाच माहित आहे की अजितदादा यांच्या निधनानंतर त्यांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री बनल्या आहेत आपल्या राज्याच्या पहिल्या. ठीक आहे, सुनेत्रा पवार. एकतीस जा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास ही खाती सोपवण्यात आली आहेत. ठीक आहे, तीन खाती त्यांना सोपवण्यात आली आहेत, राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास. <clears throat> पूर्ण नाव सुनेत्रा अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत त्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील त्या पहिल्या उपमुख्यमंत्री आहेत. ठीक आहे, हे पण लक्षात असू द्या. त्यांच्याकडे खाते कुठले दिले आहेत? राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास. त्या सध्या राज्यसभेच्या सदस्य आहेत. ठीक आहे. आणि ऐतिहासिक संदर्भ पाहिला तर पहिल्या मुख्यमंत्री, मी आत्ताच सांगितलं, सॉरी पहिल्या उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री अजून कोणीच झालेल्या नाहीयेत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महिला उपमुख्यमंत्री. तर ह्या पहिल्या मुख्य महिला उपमुख्यमंत्री आहेत. तिथे दिलेलं आहे महाराष्ट्रात अद्याप कोणीही महिला उपमुख्यमंत्री झालेल्या नाहीयेत. ठीक आहे, दिलेलंच आहे. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री भारतातील सुचेता कृपलानी ह्या भारतातील, महाराष्ट्रामध्ये अजून एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाहीये. पहिली मुख्यमंत्री भारतातली सुचेता कृपलानी हवे. प्रशासनातील महिलांचा सहभाग आणि राजकीय सक्षमीकरण या विषयावर उत्तर लिहिताना तुम्ही या ऐतिहासिक नियुक्तीचा संदर्भ देऊ शकता. म्हणजे जे राज्यसभेचे पेपर्स असतात तर त्यांच्या संदर्भात हे आपण लिहू शकतो, असं एक शॉर्ट नोट दिलेली आहे. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीसच्या महिला एकेरीचे म्हणजे वुमेन सिंगलचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? ऑस्ट्रेलियन ओपन ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीसच्या पहिला एक महिला एकेरी, ठीक आहे, वुमेन सिंगल ऑस्ट्रेलियन ओपन, तर याचा आन्सर आहे एलेना रायबाकिना. काय आन्सर आहे? एलेना रायबाकिना. कझाकिस्तानच्या एलेना रायबाकिना यांनी जगातील क्रमांक वन आर्यना साबलेकना चा पराभव करून तिचे दुसरे ग्रँड स्मॅश स्मॅल जिंकले आहे.
ग्रँड स्लॅम जिंकले आहे. ऑस्ट्रेलियन ओपन जिंकणारी ती कझाकिस्तानची पहिला महिला ठरली आहे. पहिला महिला ठरल्यामुळं हा क्वेश्चन विचारू शकतात. एमपीएससी साठी महत्वाचं बघितलं तर एलियाना रायबाकिना कुठल्या कंट्रीची आहे? तर ती कझाकिस्तानची आहे. पराभूत खेळाडू पण विचारले जाऊ शकतात. आर्यना साबालेंका बेलारू बेलारूस या जगा बेला बेलारूस या ठिकाणची आहे ही आर्याना आणि जागतिक क्रमांक वन होत या हिचा. तर हिला हरून ही एलिना रायबाकिना हिने जागतिक क्रमांक न म्हणजे पहिला नंबर मिळवला आहे. म्हणजे तिची ही रनर आहे त्या कॉम्पिटिशनची आणि कझाकिस्तानची ही पहिला महिला बनली आहे जिंकणारी. आणि हे झालं आहे रॉय लेवर्स एरिना मेबलेनला. ठीक आहे. ऑस्ट आणि वर्षातील पहिली ग्रँड स्मॉल म्हणजे ही दरवर्षी जानेवारी महिन्यातच होते. वर्षातून असते चार इव्हेंट्स होतात, तर ही पहिलं इव्हेंट आहे ऑस्ट्रेलियन ओपन. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ फादर थॉमस बी कुन्नुनकर यांचे नुकतेच निधन झाले. त्यांनी कोणत्या संस्थेच्या स्थापनेत आणि मॉडेलमध्ये मुख्यतः भूमिका बजावली आहे? लक्षात असू द्या, हे प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ आहेत फादर थॉमस व्ही कुन्नुन कुन्नुनकर कुन्नुनकल. तो तुम्हाला हे कुठले म्हणजे कुठल्या क्षेत्रात प्रसिद्ध आहे ज्यांचं नुकतंच निधन झाले असंही विचारू शकतात. तर ते शिक्षण तज्ज्ञ होते. थॉमस व्ही कुन्नु कुन्नुनकल त्यांचं नाव. तर ते National Institute of Open Schooling याच्यामध्ये त्यांची मुख्य भूमिका आहे. थोडा संदर्भ पाहूया आपण. प्रसिद्ध प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ आणि सीबीएसई माजी अध्यक्ष फादर थॉमस व्ही कुन्नुनकल यांचे निधन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वयाच्या नव्याण्णव वर्षी नवी दिल्ली येथे निधन झाले. ठीक आहे. फादर कुन्नुनकल हे सीबीएसई चे माजी माजी अध्यक्ष अध्यक्ष होते आणि त्यांनी ओपन स्कूलिंगची संकल्पना ही स्थापन करण्यात मोलाची भूमिका, ओपन स्कूलिंगचे योगदान आहे त्याची मोलाची भूमिका आहे. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पद्मश्रीही मिळाला आहे. कुठलाही प्रश्न असू शकतो, त्यांचा पद्मश्री विचारू शकतात, अं, त्यांना कुठले तज्ज्ञ होते हेही विचारू शकतात. ठीक आहे. तर त्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये शिक्षक शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी भारत सरकारने त्यांच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पद्मश्री या चौथ्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सन्मानित केले होते. तर पदे पाहिले तर त्यांनी दिल्लीतील प्रसिद्ध सेंट जे झेवियर स्कूलचे प्राचार्य म्हणूनही दीर्घकाळ काम केलं आहे. कोणी? फादर थॉमस व्ही कुन्नुनकल, लक्षात असू द्या. इतर महत्वाचे निधन जे मला मागच्या महिन्यातले ठर आहेत ते आपण पाहून घेऊ. जानेवारी महिन्यातले फादर थॉमस व्ही कुनुलकर, जेव्हा जे आपण आत्ताच पाहिले, ते एक प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ होते. सीबीएसई आणि ओपन स्कूलिंग मध्ये बरंच यांचं <coughs> कार्य आहे. माधवराव गाडगीळ आपल्याला माहीतच आहे, ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ आहेत. जानेवारी फर्स्ट वीक मध्ये यांचं निधन झालं आहे. गाडगीळ समिती जी होती पश्चिम घाटाच्या संदर्भातली, ती त्याच्यासाठी हे ओळखले जातात माधवराव गाडगीळ. अजित पवार यांना तर आपण नुकतंच यांचं निधन झालं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री. ओके, राजकारण. त्याच्यानंतर मायलेक नोबल मायलेक नोबस हे आपण पाहिलं आहे, यांचे नुकतंच निधन झाले. हे ऑस्ट्रेलियाचे आहेत, भारतीय पुरुष हॉकी संघाचे माजी प्रशिक्षकही होते. ते ऑस्ट्रेलियाचे खेळाडू. आपल्या मागच्या करंट अफेअर मध्ये यांचा उल्लेख झालेला आहे. सर मार्क टर्लिन हे ज्येष्ठ पत्रकार होते बीबीसीचे. हे आपण ही क्वेश्चन पण आपल्या करंट अफेअर मध्ये झालेला आहे. इंद्रजित सिंग इंद्रजित सिंग बिंद्रा यांचा पण उल्लेख आपण करंट अफेअर मध्ये पाहिला आहे. तर ते माजी बीबीसीआयचे अध्यक्ष होते. मोहालीच्या एका स्टेडियमला सुद्धा यांचं नाव देण्यात आलं आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहून घेताल या सिरीजचे, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. पुढचा प्रश्न, भारतीय तटरक्षक दलाने इंडियन कोस्ट गार्ड एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला? मागच्या करंट अफेअर मध्ये आपण महिला आयोगाची कितवा स्थापना दिवस साजरा केला हे पाहिलं, तेही लक्षात असू द्या. हे स्थापना दिवस बरेच वेळेस विचारू शकतात. विजयाताई ज्या आहेत त्याच्या अध्यक्ष आहेत सध्या. आपण मागच्या विजयाताई किशोर रहाटकर हे चौतीसावा त्यांचा स्थापना दिवस सेलिब्रेट करतात. ठीक आहे, तर आता आपण हे पाहणार आहोत इंडियन कोस्ट गार्ड एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला आहे. तर याचं उत्तर आहे पन्नासावा. ठीक आहे, त्याचा संदर्भ पाहू थोडा. एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी स्थापना झालेल्या भारतीय तटरक्षक दलाने दोन हजार सव्वीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण केली. हे जगातील चौथे सर्वात मोठे तटरक्षक दल असून याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. जगातील चौथे सर्वात मोठे तटरक्षक. ठीक आहे, आणि थोडस कोस्टल फॅक्ट्स पण पाहू आपण एमपीएससी भूगोलच्या संदर्भात येईल हा. भारताच्या किनारपट्टीचे रक्षण करण्याची मुख्य जबाबदारी या दलावर आहे. किनारपट्टीला लाभलेले राज्य गुजरात, सर्वात लांब किनारपट्टी गुजरातला, त्याच्यानंतर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, केरळ, म्हणजे दक्षिण साईडचे सगळे, तामिळनाडू.
तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगाल. ओडिशा आणि पश्चिम बंगाल हे पूर्व साईडला येतात. केंद्रशासित प्रदेश चार आहेत जे की समुद्र किनारपट्टीला लागून आहेत. दमन दीव व दादरा नगर द दमन दीव व दा दादरा नगर हवेली हे एकत्र चाललेले आहेत सगळं आणि यांची राजधानी आहे दमन. दीव, दमन, दादरा नगर हवेली. ठीक आहे. पुडुचेरी, अंदमान निकोबार बेट आणि लक्षद्वीप हे चार केंद्रशासित प्रदेश सुद्धा किनारपट्टीला लागून आहे. तिथे पण आपलं तटरक्षक दल आहे. याची व्याप्ती पाहिली तर हे दल सुमारे सात हजार पाचशे सोळा किलोमीटर किनारपट्टी आणि वीस लाख चौरस किलोमीटर पेक्षा जास्त विशेष आर्थिक क्षेत्राचे रक्षण करते. एमपीएससी ची थोडं समरी पाहू आपण मुद्द्याची. तर एक फेब्रुवारी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये पन्नासावा वर्धापन दिन होता. सौर आणि ह्यांचं ह्यांचं मंत्रालय संरक्षण मंत्रालयाच्या अंदर येते इथे. आणि प्रमुख कार्य सागरी कायद्याचे अंमलबजावणी, तस्करी रोखणे आणि सागरी प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे हे यांचं प्रमुख कार्य आहे. यांचं ब्रीद वाक्य आहे वयम रक्षाम, वयम रक्षाम ब्रीद वाक्य. सागरी सुरक्षेसाठी राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सागर, ठीक आहे, आणि महासागर यासारख्या मोहिमेमध्ये तटरक्षक दलाची भूमिका महत्वाची ठरते. जेव्हा सागरी ऑपरेशन्स राबवले जातात ना, जसं की सागर, महासागर ह्या ऑपरेशन्स नाव असतात, तर त्याच्यामध्ये हे तटरक्षक दलाची भूमिका महत्वाची ठरते. पुढचा प्रश्न, दहावा मिसिंग you युवा महोत्सव, टेन्थ मिसिंग युथ फेस्टिवल कोठे आयोजित करण्यात आला होता, ज्याला केंद्र गृहमंत्री अमित शाह यांनी संबोधित केले? तर याचं उत्तर आहे धेमाजी, आसाम. आसाममध्ये हा सेलिब्रेट केला जातो. थोडंसं बॅकग्राऊंड पाहू आपण. मिसिंग ही आसाममधील दुसरी सर्वात मोठी जमात आहे. आपल्याला थोडं म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की ही एका जमातीचं नाव आहे, आसाममधली सर्वात मोठी जमात आहे. या महोत्सवादरम्यान सीएपीएफ मध्ये या समुदायासाठी विशेष भरतीची घोषणा केली आहे अमित शहा यांच्याकडनं. ठीक आहे. थोडंसं भौगोलिक आणि राजकीय पार्श्वभूमी बघितली तर आसामची राजधानी दिसपूर ही आहे. मुख्यमंत्री सध्या हिमंता बिस्वा शर्मा. हे आपण मागच्या करंट अफेअर मध्ये पाहिलं, पण जस्ट फॉर रिव्हिजन पर्पज आपण पाहत असतो हे, कारण विशेषतः गोष्टी विचारल्या जातात तेव्हा आपल्या डोक्यातून जातात. तर सतत असं थोडंसं रिव्हिजन करत गेलं तर आपल्या गोष्टी डोक्यात राहतात. आपले राज्यपाल आहेत लक्ष लक्ष्मण आचार्य. ठीक आहे. आणि विधानसभाची जागा एकशे सव्वीस, लोकसभाच्या जागा चौदा आणि राज्यसभाच्या सात एवढ्या जागा आहेत. परीक्षेसाठी महत्वाची बघितली तर या करंट अफेअरच्या मुद्द्याची समरी, महोत्सव दहावा मिसिंग युथ आहे. ठिकाण धेमाजी, आसाम. घोषणा सीएपीएफ मध्ये विशेष भरती. भाषिक धोरण दोनशे भाषांमध्ये मिसिंग भाषेचा समा म्हणजे त्यांची एक स्पेशल भाषा पण आहे, तर ती भाषा सुद्धा भाषेचा वापर केला जाईल दोनशे शाळांमध्ये, हेही घोषणा करण्यात आली आहे.
पुढचा प्रश्न, भारतीय रेल्वेने अलीकडेच चारशे बहात्तर किलोमीटर मार्गावर कवच फोर पॉईंट झिरो प्रणाली कार्यान्वित केली. कवच बाबत काय खरे आहे? म्हणजे ह्याच्याबद्दल कवच या बाबतीत खालचं कुठलं विधान खरं आहे? नाव काय आहे? कवच फोर पॉईंट झिरो प्रणाली. तर याचा उत्तर आहे ही एक स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणाली आहे. स्वयंचलित ट्रेन. <coughs> थोडंसं बॅकग्राऊंड पाहू. कवच ही स्वदेशी विकसित प्रणाली आहे जी रेल्वे डब्याची टक्कर रोखते आणि धोक्याच्या वेळी स्वयंचलितपणे ब्रेक लावते. वडोदरा विरार हा याचा सर्वात मोठा नवीन विभाग ठरला आहे. म्हणजे एक टेक्नॉलॉजी आहे जी की कवच नावाने म्हणजे ऍक्सिडेंट रोखण्यासाठी ही प्रणाली म्हणजे स्वतःहून ब्रेक देते. ऑटोमॅटिक ब्रेक फॅसिलिटीज वगैरे याच्यात डेव्हलप करण्यात आलेल्या आहेत. ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिजे, याची निर्मिती research designing and standards organise ऑर्गनायझेशनद्वारे स्वदेशी द्वारे स्वदेशी विकसित करण्यात आली आहे. म्हणजे आपल्या कंट्रीचीच आहे, असं नाही की आपण बाहेरून कुठून ही टेक्नॉलॉजी घेतली आहे. पहिली अंमलबजावणी दक्षिण मध्य रेल्वेमध्ये म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेश मार्गावर करण्यात आली आहे. पहिली गाडी मुंबई दादरहून सुट सुटलेली भुज सयाजीनगर एक्सप्रेस ही कवच फोर पॉईंट फोर सह धावणारी मुंबईतील पहिली ट्रेन बनली आहे. ठीक आहे, मुंबईतून दादरहून सुटलेली भुज सयाजी नगरी एक्सप्रेस, सया सयाजी नगरी, ठीक आहे, फोर पॉईंट धावणारी मुंबईतील पहिली ट्रेन. लक्षात असू द्या, हेही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो आपल्याला. एमपीएससी साठी पाहिलं तर महत्वाच्या गोष्टी, पूर्ण नाव पाहिजे automatic train protection system A T P हे दिलेलं आहे. ऑटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन सिस्टीम विकसित करणारी जी संस्था आहे ते त्याचं नाव पूर्ण इथे दिलेलं आहे. ठीक, R D S O research designing and standards organisation. मोही मोहीम जी आहे ती मिशन रफ्तार, गाड्यांचा वेग एकशे साठ किलोमीटर तासीपर्यंत नेणे आणि आत्मनिर्भर भारत या मोहिमेअंतर्गत हे ही योजना येते. म्हणजे ही जी प्रणाली आपण एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न केला आहे ती ही या मोहिमेअंतर्गत. रेल्वे मंत्री सध्या अश्विनी वैष्णव आहेत. लक्षात असू द्या, अश्विनी वैष्णव हे नाव आपल्याला मुलीचं वाटतं, पण ते एक पुरुषाचं नाव आहे, अश्विनी वैष्णव. प्रसिद्ध मरु महोत्सव दोन हजार सव्वीस. मरु महोत्सव म्हणून टाकलं तर आपल्या लक्षात येणार नाही, पण डेझर्ट फेस्टिवल म्हणजे हे लक्षात येईल की राजस्थान, पण ते राजस्थानचं आहे हे लक्षात येईल, पण ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हा आपला प्रश्न आहे. तर ते जैसलमेर या जिल्ह्यामध्ये सेलिब्रेट केला जातो मरु महोत्सव दोन हजार सव्वीस, डेझर्ट फेस्टिवल असतो जैसलमेर. लक्षात असू द्या, त्या बरेच असे फेस्टिवल आहेत जे की वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात सेलिब्रेट केलेले जातात राजस्थानच्या, आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पाहूच. पण हे जे आहे मरु महोत्सव दोन हजार सव्वीस हे जैसलमेरमध्ये सेलिब्रेट.
थार वाळवंटातील संस्कृती दर्शवणारा हा उत्सव गोल्ड सिटी जैसलमेरमध्ये गोल्डन सिटी जैसलमेरमध्ये साजरा झाला. येथे सोनार किल्ला हे युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ आहे. ठीक आहे, हे पण लक्षात असू द्या. सोनार किल्ला आहे ते युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळ आहे. थोडी समरी पाहू. ठिकाण आहे जैसलमेर, राजस्थान. कालावधी एक जानेवारी ते सॉरी तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत हा उत्सव साजरा करण्यात आला. हा महोत्सव राजस्थान पर्यटन विभाग आणि जिल्हा प्रशासनातर्फे आयोजित केला जातो. थार वाळवंटातील लोकजीवनाचे हे सर्वात मोठे प्रदर्शन मानले जाते. सांस्कृतिक वारसा आहे याचा. राजस्थानमधले इतर काही महत्त्वाचे उत्सव आपण पाहू. मरु महोत्सव आता जे की आपण पाहिला जैसलमेरमध्ये सेलिब्रेट केला जातो. उंट महोत्सव जे की बिकानेरमध्ये, पुष्कर मेळा अजमेर, मारवाड महोत्सव जोधपूर, थार महोत्सव बाडमेर. एक गोष्ट लक्षात राहू द्या, आपल्याला या कुठल्या पण एका गोष्टीवर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सध्या मरु महोत्सव करंटचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे जैसलमेर हे लक्षात राहू द्या, पण आपल्याला बाकीचे क्वेश्चन विचारू शकतात. पुढचा प्रश्न आहे, दुसरी भारत अरब परराष्ट्रीय मंत्री परिषद दहा वर्षाच्या अंतराने कोणत्या शहरात पार पडली? दुसरी भारतीय अरब परराष्ट्रीय मंत्री परिषद, ठीक आहे, सेकंड इंडिया अरब मंत्री परिषद, परराष्ट्रीय मंत्री परिषद दहा दहा वर्षाच्या अंतराने ही परिषद झालेली आहे आणि ती नवी दिल्ली येथे झाली आहे. थोडं बॅकग्राऊंड पाहू आपण. भारताने या परिषदेचे यजमानपद भूषवले आहे आणि युएईने सह अध्यक्षपद भूषवले. यात अरबी लीगच्या बा बावीस सदस्य राष्ट्रांनी सहभाग नोंदवला आहे. ठीक आहे, बावीस सदस्य जे सदस्य राष्ट्र जे आहेत त्यांनी सहभाग नोंदवला आहे आणि याचे यजमानपद जे आहे ते भारताने भूषवलं आहे. नवी दिल्ली इथे हे झालेलं आहे. अध्यक्ष युएई होता. ठीक आहे, एमपीएससी परीक्षेचे महत्त्वाचे मुद्दे पाहिले तर ठिकाण नवी दिल्ली, यजमानपद कोणाचं होतं तर भारत. महत्त्वाचा मुद्दा म्हणलं तर भारत अरब, महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला या बाबतीत तर भारत अरब व्यापार दोन हजार पंचवीस मध्ये तीनशे अब्ज डॉलर्सच्या डॉलर्सच्या पुढे गेला आहे. प्रादेशिक सुरक्षा पाहिलं तर तांबड्या समुद्रातील म्हणजे रेड सी सुरक्षा आणि सागरी व्यापारावर या बैठकीत बैठकीत विशेष चर्चा झाली आहे, जे की आपल्या सागरी व्यापारासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. थोडंसं एक शॉर्ट माहिती पाहू. भारतातील परराष्ट्रीय धोरण या विषयात अरब जगा जगा अरब जगाताशी असलेला संबंध, इंडो अरब रिलेशन्स हा एक महत्त्वाचा भाग आहे. ऊर्जा सुरक्षा, एनर्जी सिक्युरिटी आणि अनिवासी भारतीयांचे डायस्पोरा हित जपण्याच्या दृष्टीने ही परिषद महत्त्वपूर्ण ठरते. ठीक आहे, एवढे मुद्दे लक्षात असणे कार्यप्राप्त ठरते. पुढचा प्रश्न, भागीरथी नदीवर वसलेले वसलेले आणि भारतातील सर्वात उंच मानले जाणारे टिहरी धरण तलाव कोणत्या राज्यात स्थित आहे? भागीरथी नदीवर आहे आणि भारतातील सर्वात उंच मानले जाणारे टिहरी धरण किंवा तलाव कोणत्या राज्यात स्थित आहे? तर याचं उत्तर आहे उत्तराखंड. थोडंसं बॅकग्राऊंड पाहू. टिहरी धरण जर उंची पाहिली तर दोनशे साठ पॉईंट फाईव्ह मीटर आहे. ही उत्तराखंडमध्ये असून ते भागीरथी नदीवर आहे. अलीकडेच तेथे ॲस्क्रो फेस्टिवल ॲक्रो फेस्टिवल दरम्यान झालेल्या एका अपघातामुळे ही चर्चेत आहे. ठीक आहे, एक अपघात झाला म्हणून कदाचित हे चर्चेत असल्यामुळे क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. नदी प्रणाली पाहिली तर भगीरथी नदीची पुढे गंगा नदीची मुख्य प्रवाहात बनते, म्हणजे ही पुढे जाऊन गंगा नदीला भेटते. विशेष ओळख ही जगातील उंच धरणाच्या यादीत याचा समावेश आहे. स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स राज्यांतर्गत आपत्ती व्यवस्थापनासाठी जबाबदार असलेली यंत्रणा इथं वापरली गेली होती अपघातादरम्यान. हे काय एवढं महत्वाचं नाही पण आणलं आहे. थोडंसं आपण भूगोलाचं विशेष धरणे आणि नद्या पाहू. टिहरी जी आत्ताच आपण पाहिलं भगीरथी नदीवर आहे, उत्तराखंडला सर्वात उंच धरण आहे. भाक्रा नांगल सतलज नदीवर आहे, हिमाचल आणि पंजाब. पृथ्वीय धरण असे म्हणतात. वैशिष्ट्ये थोडंसं पंचवार्षिक योजनेचा अभ्यास झाला असेल तर भाक्रा नांगल धरणाबद्दल बऱ्याच जणांना माहित असेल. हिराकूड जे आहे ते महानदीवर आहे, ओडिशामध्ये, सर्वात लांब धरण म्हणून ओळखलं जातं. कोयना हे कोयना नदीवरच आहे, महाराष्ट्र. उर्वाचित महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी असं म्हणलं जातं, उर्वाचीन महाराष्ट्राचे. ठीक आहे, thank you. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.